अलमायटी कंपनीच्या अनाधिकृत बांधकामाविरोधात बेमुदत उपोषण वाडा तालुक्यातील घोनसाई गावात असलेल्या अलमायटी या कंपनीच्या अनाधिकृत बांधकामाविरोधात घोनसाई ग्रामपंचायतने वाडा तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण चालू केले आहे झालेले अनाधिकृत बांधकाम हे प्रशासनाने निष्कर्षित करावे अशी मागणी यावेळी घोनसाईने ग्रामपंचायतने केली आहे लोकार्पण न्यूज मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट वाडा आपण आज इथे एका कंपनीच्या विरोधात काय मागण्या आहेत मागणी अशी आमच्या ग्रुप ग्रामपंचायत गोन्सेमेड या हातीत अलमाइटोली नावाची कंपनी आहे या कंपनीने जे पूर्ण बांधकाम केलं आहे त्यात कुठल्याही प्रकारची त्यांनी रस्ते रस्त्याच्या वर पूर्ण शेड आहेत आणि पूर्ण कंपनीचं बांधकाम आहे त्यात कुठल्याही प्रकारचा रस्ता वगैरे जाण्यासाठी रस्ता ठेवलेला नाही कुठल्याही प्रकारची पार्किंगची व्यवस्था नाही गार्डनसाठी व्यवस्था नाही शासनाच्या जे नगर रचनाकाराचे आणि कलेक्टर साहेबांचे जे नियम आता ते सगळे पायदळी तुडून कुठल्याही प्रकारची परवानगी सुद्धा नाही त्यांच्याकडे त्यांच्याकडं सगळे अनधिकृत बांधकाम केलेले आणि या बांधकाम विरोधात आम्ही गेली दहा महिने याचा पाठपुरावा करत आहे आणि म्हणजे शासनाच्या सर्व स्तरावर सर्व हे देऊन आम्ही अर्ज वगैरे करून आणि त्यात सिद्ध पण झालेले आहे की या कंपनीने कुठल्याही प्रकारचे बांधकामाची परवानगी घेतलेली नाही ग्रामपंचायतची नाही आणि त्या संबंधी आम्ही ग्राम काम चालू असताना ग्रामपंचायतने त्यांना पत्रही दिलेले की सद्याचं बांधकाम तुम्ही थांबण्यात यावं की आपल्याकडे असलेल्या परवानग्या किंवा काय कागदपत्र हे करावं तर कुठल्या प्रकारचे कागद आम्हाला त्यांनी सुपूर्द केले नाहीत त्यामुळं या प्रशासन आणि कंपनी या दोघांच्या विरोधात आम्ही आज आमरण उपोषण चालू केलेलं आहे प्रशासन पूर्ण त्यांना पाठीशी घालवते कारण की आम्ही गेली दहा महिने हा पत्रव्यवहार करतोय नगर रचनाकार विभागालाही वेळोवेळी पत्र दिलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा पत्र दिलेले आहेत आम्ही तहसीलदार साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच पत्र दिलेलं होतं की असं असं आहे अनधिकृत बांधकाम आहे तर कारवाई करावी आणि किंवा तोडण्यासाठी आम्हाला आदेश द्यावेत अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली पण कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत आम्हाला त्यांचा पत्र किंवा उत्तर आलेलं नाही म्हणून आम्ही हा आम मार्ग निवडला आहे उपोषणानं